नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, आज युनिटमध्ये शेवटचा दिवस होता क्लासचा, तर त्यामध्ये आज मला लेडीजांना शिकवायचं जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि काल थोडासा व्हिडिओ टाकता आला नाही कारण मोबाईलमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, मला व्हिडिओसुद्धा बनवता आलेले नाहीत। थोडंसं लेडीजांनी बनवलेलं आहे, त्यांच्याकडून घेऊनच मी इथे हा व्हिडिओ आज शेअर केलेला आहे। तर व्हिडिओ बघून नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला। तर इकडे बघू शकता लेडीज आल्या होत्या, थोड्या अजून येणार होत्या, तोपर्यंत थोडंसं सामान वगैरे मी काढून घेतलं इकडे। म्हटलं त्या येईपर्यंत आपण थोडीशी तयारी करून ठेवावी। तर आज त्यांना जे चॉकलेट मफिन्स असतात ते आणि चॉकलेट केक बनवण्यासाठी जो स्पंज बेक केला जातो तोही कसा करायचा हे मला शिकवायचं होतं। तर त्यांना खूप इझी आणि सोपी अशी मी आज रेसिपी शिकवणार आहे। आणि केक बेकिंगचं भरपूर असं मटेरियल आहे की त्याच्यामध्ये आपण घरगुती वस्तू वापरूनसुद्धा बेकिंग करू शकतो। तर इथे सगळ्या ज्या लेडीज आहेत त्या आता आलेल्या आहेत आणि बेकिंगसाठी आम्ही इथे सुरुवात केलेली आहे। मेन म्हणजे पातेलं आणि कढाईमध्ये सुद्धा बेकिंग केली जाते हे त्यांना रीलमध्ये दाखवलेलं पण आहे आणि ह्याच्या अगोदरच्या ज्या बेकिंगच्या रेसिपी आहेत त्यांनी ट्रायसुद्धा केलेल्या आहेत। गरज नाही की OTGच आपल्याजवळ असला पाहिजे। तर इकडे बघू शकता आज मी त्यांना जे कॉफी मफिन्स असतात ते सांगणार आहे कसे बनवायचे घरातल्या वस्तूंपासून। तर इकडे कॉफी मफिन्स बनवण्यासाठी जे लिक्विड बॅटर आहे ते मी इथे रेडी करून अगोदर घेणार आहे। त्या अगोदर सगळ्यांना थोडंसं आज काय काय बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी बनवायला कोणकोणतं सामान तुमच्याकडं पाहिजे त्याची माहिती थोडीशी मी दिलेली आहे। आणि इकडे कढाई गरम होण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून अगोदर गरम होण्यासाठी आम्ही ठेवून दिलेले आहे। तर ह्याच्यावरतीच आम्ही आज गॅसवरती बेकिंग करून त्यांना मी दाखवणार आहे। आणि जी ही माहिती आहे बेकिंगची ती सगळी त्यांना सांगितलेली आहे। तर आता जे बॅटर आहे ते बनवण्यासाठी आम्ही इथे सुरुवात केलेली होती। तर बघू शकता जे मेजरिंग कप असतात ते मेजरिंग कप कसे वापरायचे आणि त्याच्यापासून आपण बेकिंग परफेक्ट अशी कशी करू शकतो हे त्यांना मी दाखवलेलं पण आहे आणि सांगितलेलं सुद्धा आहे। असे मेजरिंग कप आहेत, त्याने परफेक्ट असं प्रमाण बेकिंगमध्ये केलं जातं, त्याने अजिबात स्पंज केक किंवा मफिन्स अजिबात बिघडत नाहीत। परफेक्ट फक्त मेजरिंग जे आहे ते मेजरमेंट व्यवस्थित पाहिजे। तरी ते मफिन्स बनवण्यासाठी दूध, साखर आणखी कॉफी पावडर याचा वापर करून मी त्यांना शिकवलेलं आहे की मफिन्स आपण कसे बनवायचे। आणि घरात तरी कॉफी पावडर वगैरे सगळ्यांच्या अवेलेबल तर असते, साखरसुद्धा असते, जास्त काही याच्यामध्ये इंग्रेडियंट्स लागणार नव्हते। तर सगळ्यांना अगोदर मी समजावून सांगितले आणि जे लिक्विड बॅटर आहे ते बनवून कमी वेळामध्ये कसं घेऊ शकतो मिक्सरच्या मदतीने तेही मी त्यांना सांगितलेलं आहे। खरंच मिक्सरमध्ये आपण जे लिक्विड इंग्रेडियंट्स टाकून बॅटर बनवून घेतो ते पटकन अगदी होऊन जातं, जास्त गुटळ्या वगैरे बनत नाहीत। तर मफिन्सचं जे बॅटर आहे ते आता आम्ही इथं रेडी करत आहोत। मैत्रिणींनो, जर का तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करा। तसेच माझ्या ज्या केकच्या रेसिपीज आणि आमच्या आर्मी कॅम्पमधील थोडीशी लाईफस्टाईल कशी वाटते ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। तर इकडे बघू शकता जे आपले बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे। याचं तुम्ही बघू शकता जे कंडन्स मिल्क असतं त्याच्याप्रमाणे बॅटर इथं रेडी झालेलं आहे। आणि हे जे मफिन्स आहेत फक्त 20 मिनिटांमध्ये रेडी होतात आणि याची चवसुद्धा खूप छान लागते। एक दिवस मी तुम्हाला बनवून नक्की याची रेसिपी शेअर करीन। तर इथे बघू शकता लेडीजांना शिकवायला आम्ही सुरुवात केलेली आहे। बॅटर बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि जे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते आता मी याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेणार आहे। थोडंसं मी समजवून पण सांगितलेलं आहे आणि स्वतः लेडीजांना करायलासुद्धा दिलेलं आहे। आणि खूप छान असं एकदा सांगितलं की त्यांना पटकन समजत होतं आणि प्रत्येकीनं घरी जाऊनसुद्धा रेसिपी ट्राय केलेली आहे। तर इकडे बघू शकता जे बॅटर आहे ते तर रेडी करण्यासाठी सुरूच आहे, पण त्या अगोदर थोडंसं आमच्या आर्मी कॅम्पमधील ज्या फौजी वाईफ आहेत इतक्या उत्सुकतेने हा बेकिंग क्लास करत आहेत तर त्यांना खूप छान वाटलेलं आहे। आणि प्रत्येकीनं मला रेसिपी ट्राय करून सांगितलेलं आहे की इतकं छान तुम्ही आम्हाला समजवलेलं आहे, असं कोणीच सांगत नाही आणि आम्ही नक्की घरी जाऊन आजचीसुद्धा रेसिपी ट्राय करणार आहे हेही त्यांनी सांगितलेले आहे। बऱ्याचशा लेडीजांनी मला व्हॉट्सअपवरती फोटोसुद्धा सेंड केलेले आहेत की रेसिपी आम्ही ट्राय केलेली आहे आणि सगळ्यांना जमलेलीसुद्धा आहे। तर बेकिंगचा जो क्लास आहे तो खूप इझी आहे आणि एक वेळ फक्त प्रयत्न केला की सगळं काही होऊन जातं। तर इथे बघू शकता ज्या आपल्या घरातल्या वाट्या असतात त्यामध्ये सुद्धा बेकिंग आपण करू शकतो। गरज नाही की आपल्याला जे मफिन्सचे छोटे छोटे जे मार्केटमध्ये पेपर मोल्ड येतात, त्याची काहीही गरज नाही. आपण घरातल्या वाट्यांमध्ये सुद्धा असं बेक करू शकतो। तर इकडे बघू शकता, 10 मिनिटे प्रीहीट मी कढाई आणि पातेलं करून घेतलेलं आहे आणि त्याच्या स्टँड ठेवून हे जे मफिन्स आहेत ते बेक होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत। आणि इकडे बघू शकता, पातेल्यामध्ये सुद्धा छान अशा वाट्या ठेवून बेकिंग केलेले आहे, ते सुद्धा मी इथे त्यांना दाखवलेलं आहे। आणि फक्त 20 मिनिटामध्ये हे मफिन्स रेडी होतात आणि चवीला सुद्धा इतके छान लागतात। मफिन्स आणि एक स्पंजसुद्धा इथे आम्ही बेक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना थोड्याशा नोट्स वगैरे लिहून दिल्या। आणि इकडे बघू शकता, पातेल्यामध्ये मफिन्स बेक होण्यासाठी ठेवलेले किती छान असे बेक झालेले आहेत। आणि इकडे बघू शकता, स्पंजसुद्धा बेक केलेला आहे। तर अशा पद्धतीने आजचा क्लास झालेला आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा।